आपण बनवतोय फांगच्या भाजीचे बेसन गोळे. त्यासाठी फांगची पानं घ्यायची आहेत, आलं लसूण मिरची जिरे यांची पेस्ट घ्यायची आहे, एक वाटी बेसन, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य एकत्र करून फांगच्या पानाला लावायचं आहे. अगदी अळूच्या पानाचे जसे वडे करतात तसंच आपल्याला फांगच्या पानाचे वडे करायचे आहेत. तर व्यवस्थित त्याचप्रकारे आपण फांगच्या भाजीचे बेसनाचे गोळे बनवूया. अत्यंत छान लागतात आणि रानभाजी आहे, तर शरीरासाठी पोषक देखील आहे. एक शिट्टी होऊ द्या.